तुमच्याकडे जर एक बटाटा आणि एक पालकची जुडी असेल तर संपूर्ण कुटुंबासाठी तुम्ही हा नाश्ता तयार करून घेऊ शकता. वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. प्रीती समेळ रेसिपीजमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी पालकची एक जुडी घेतलेली आहे आणि ती स्वच्छ करून घेतलेली आहे. पालकची पानं जी आहेत ती आपल्याला फक्त घ्यायची आहेत आणि ती निवडून घेतलेली आहेत. यानंतर पालकला आपल्याला ब्लांच करून घ्यायचं आहे. त्याकरता कढईमध्ये मी पाणी उकळवत ठेवलं होतं. पाणी उकळल्यानंतर गॅस बंद केलेला आहे आणि यामध्ये सर्व पालकची पानं आपण घातलेली आहेत. आता 1 मिनिटभर हा पालक आपल्याला ह्या गरम पाण्यामध्ये ठेवून द्यायचा आहे, 1 ते 1.5 मिनिटं. यानंतर पालक आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि थंड पाण्यामध्ये आपल्याला ह्या पालकाला ठेवून द्यायचा आहे. तर इथे बघा, मी थंड पाणी घेतलेलं आहे. बर्फाचं पाणी घेतलं तरीसुद्धा चालेल. पालक आपण सर्व काढून घेतलेला आहे. 1-2 मिनटं आपण थंड पाण्यामध्ये ह्याला ठेवून दिल्यानंतर पालक जो आहे तो चांगला पिळून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने पालकला आपण ब्लांच करून घेतलेला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हा पालक आपण काढून घेऊ. यानंतर यामध्ये 4 लसूण पाकळ्या मी घेतलेल्या आहेत, त्या बारीक करून घेतल्या. त्यानंतर 3 हिरवी मिरची बारीक करून घेतली, 1 इंच आलं किसून घेतलेलं आहे. सर्व असं बारीक केल्यामुळे पेस्ट जी आहे ती एकदम स्मूथ बनेल. तर इथे बघा, एक स्मूथ पेस्ट आपण तयार केलेली आहे. बिलकुल पाण्याचा वापर आपण इथे केलेला नाही आहे. आता ही पेस्ट आपण काढून घेऊ सर्व परातीमध्ये. यानंतर ह्यामध्ये अर्धा कप इथे मी बारीक रवा घेतलेला आहे. जाड रवा असेल तर मिक्सरला 2-3 वेळा फिरवून घ्या. यानंतर ह्यामध्ये 2 चमचे मी सफेद तीळ घातलेले आहेत, चवीनुसार मीठ घातलेलं आहे, 2 चिमूटभर हिंग घातलेला आहे, अर्धा चमचा इथे साखर घालायची आहे, धणा पावडर जिरा पावडर अर्धा अर्धा चमचा घेतलेले आहे, अर्धा चमचा इथे मी ओवा घेतलेला आहे आणि कुस्करून घालायचा म्हणजे मग त्याचा फ्लेवर चांगला येतो. असे सर्व मसाले घातल्यानंतर हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी घातलं आणि पालकची पेस्ट काढून घेतलेली आहे. आता रवा जो आहे तो आपल्याला एक 5 मिनटं भिजवत ठेवायचा आहे. यानंतर इथे मी एक बटाटा घेतलेला आहे. हा बटाटा मी उकडवून घेतलेला आहे. बटाट्याला आपल्याला बारीक किसणीने किसून घ्यायचा आहे. बटाटा हाताने आपल्याला मॅश करायचा नाही आहे, कारण इथे कुठेही गुठळ्या राहता कामा नये याची आपल्याला नोंद घ्यायची आहे. आता हा सर्व बटाटा आपण मिक्स करून घेऊया यामध्ये. तिथपर्यंत रवा पण चांगला भिजून होईल. यानंतर ह्यामध्ये लागेल इतकं गव्हाचं पीठ घालायचं आहे. सध्या मी 1 कप गव्हाचं पीठ ह्यामध्ये घातलेलं आहे आणि पाणी न घालता ह्याचं आपल्याला घट्टसर पीठ तयार करून घ्यायचं आहे. पीठ मळून झाल्यानंतर मी तुम्हाला सांगेल की इथे गव्हाचं पीठ मला किती लागलं. तर इथे घट्टसर पीठ मी तयार करून घेतलेलं आहे. थोडंसं तेल मी हातावर घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा ह्याला चांगलं मळून घेते तेल लावून. आता इथे गव्हाचं पीठ जे आहे ते 2-3 चमचे मी नंतर पुन्हा वापरलेलं आहे, म्हणजे 1 कप आणि 2-3 चमचे पीठ लागलेलं आहे. हे पीठ आता आपण 5 मिनिटं विश्रांतीसाठी ठेवून द्यायचं. त्यानंतर हाताला चांगलं तेल लावून घ्यायचं आणि ह्याचे छोटे छोटे गोळे आपण तयार करून घेणार आहोत.
अशा पद्धतीने हे छोटे गोळे आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. यानंतर ह्याची आपल्याला पुरी लाटायची आहे. तर इथे आज आपण स्वादिष्ट अशी पालक बटाट्याची पुरी तयार करणार आहोत, जी लहान मुलांना पण खूप आवडेल. सकाळच्या नाश्त्यासाठी तयार करून घेऊ शकता किंवा मग टिफिनसाठी पण बनवू शकता. पुरी थोडीशी जाड आपल्याला ठेवायची आहे आणि इथे बघा ही पुरी माझी लाटून झालेली आहे. याच पद्धतीने मी बाकीच्या सर्व पुऱ्या लाटून घेणार आहे. तेल इथे मी गरम करून घेतलेलं आहे आणि मध्यम आचेवर मस्त अशी पुरी आपल्याला दोन्ही साईडने सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायची आहे. पुरी पहा थोडीशी जाड ठेवायची म्हणजे अशा टम्म फुगतात आणि सोनेरी रंग येईपर्यंत मस्त अशी तळून घ्यायची. बघा इथे ही मस्त पुरी आपली तयार झालेली आहे. रंगही त्याला खूप छान आलेला आहे आणि खुसखुशीत पुरी तयार झालेली आहे. तितकीच ती स्वादिष्ट देखील आहे. एकदा जरूर ट्राय करून बघा. लहान मुलांना आणि घरच्यांना सगळ्यांनाच आवडेल असा हा मस्त नाश्ता आहे. पुरी तेलकट होऊ नये यासाठी एक खास टीप आहे. पीठ जे आहे आपण जे पुरीसाठी तयार करणार आहोत ते घट्ट असायला पाहिजे, त्यामध्ये पाण्याचा अंश कमी असायला पाहिजे, म्हणजे मग पुरी तेल पीत नाही किंवा नरमही पडत नाही. तर इथे बघा दुसरी पुरी पण मस्त अशी टम्म फुगलेली आहे. याच पद्धतीने मी बाकीच्या सर्व पुरी आता तयार करून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता अगदी खुसखुशीत मस्त अशा पुऱ्या तयार होतात. रंगही त्याला खूप छान आलेला आहे आणि खायला तर स्वादिष्टच आहेत. तर इथे आज मी टोमॅटोची चटणी तयार केलेली आहे. टोमॅटोच्या चटणीसोबत छान लागते. चटणी नसली तरी नुसते पण तुम्ही ह्या पुऱ्या खाऊ शकता. इथे एक पुरी मी तुम्हाला दाखवते. बघा मस्त असा सोनेरी रंग आलेला आहे, वरून खुसखुशीत आहे, पण बटाटा असल्यामुळे ही पुरी थोडीशी सॉफ्ट तयार होते. आणि बघा किती मस्त ही पुरी तयार झालेली आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.